नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे पूरग्रस्त नागरिकांना प्रत्येक कुटुंबाला तीस हजार रुपयांची तातडीने मदत करावी उत्तमराव कांबळे आबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी सांगली येथील मगरमच्छ कॉलनी व महानगरपालिका शाळा क्रमांक सतरा या ठिकाणी पूरग्रस्त नागरिकांची भेट घेऊन व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या यावेळी उत्तमराव कांबळे आबा यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीने करून प्रत्येक कुटुंबास तीस हजार रुपये पंचवीस किलो गहू पंचवीस किलो तांदूळ एक गॅस सिलेंडर मोफत देण्यात यावे अशी मागणी केली यावेळी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हा उपाध्यक्ष भारत चौगुले सौ so, सुरेखा हेगडे आदर्श कांबळे रुपेंद्र जावळे अभिजित रांजणे सज्जन कट्टी श्रीमती अलकाताई ठोंबरे हेमा कदम संभाजी सरगर अंकुश जाधव आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते उत्तमराव कांबळे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाचा सांगली शहर जिल्हाध्यक्ष मी या ठिकाणी सांगली मिरज महापालिका नंबर येथील भेट दिली पूरग्रस्तांना केवळ या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेलं आहे मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर सांगलीचे जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून विनंती करतो आहे की प्रत्येक कुटुंबाला तातडीनं पंचनामा करून प्रत्येक कुटुंबाला तीस हजार रुपयाची आर्थिक मदत करावी त्याचबरोबर पंचवीस किलो गहू पंचवीस किलो तांदूळ आणि प्रत्येक कुटुंबाला गॅस हा मोफत देण्यात यावा कारण संपूर्ण पूरगस्त या ठिकाणी आता त्यांच्याजवळचं साहित्य वगैरे बरंच नुकसान झालेलं आहे जेवणाच्या वस्तू सगळ्या नुकसान झालेलं आहे त्या तात्पुरतं इथं शाळेत फक्त आणून यांना उपयोग नाही शासनाने तातडीनं पंचनामा करून या बाधित कुटुंबांना तातडीनं कुटुंबाला तीस हजार रुपयाची मदत घऊ तांदूळ आणि गॅस तातडीने देण्यात यावा अशी मी विनंती करतो